sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
युथ फोरम देवगड या संस्थेच्या वतीने शेठ मग हायस्कूलच्या गुरुदक्षिणा प्रेक्षागृहात आयोजित करण्यात आलेल्या भव्य राज्यस्तरीय रांगोळी स्पर्धेला कुडाळ मालवणचे आमदार Nilesh Rane यांनी भेट देत युथ फोरमच्या या कार्याचे कौतुक केले. खरोखरच असे उपक्रम युवकांच्या माध्यमातून राबवले गेले पाहिजे असा विश्वास देखील आमदार Nilesh Rane यांनी व्यक्त केला. यावेळी राणे काय म्हणाले ते पाहूया.
संजयजी आंग्रे साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर बंधू आणि भगिनी, मी खरं तर सिद्धेश माणगावकर याचं मनापासून आभार व्यक्त करेन. अनेक वर्षांनी का असेना पण देवगडमध्ये एंट्री मला सिद्धेशमुळे बघायला मिळाली, त्यासाठी मी सिद्धेशचे आभार व्यक्त करतो. ही गोष्ट खरी आहे की अनेक वर्षांपासून मी त्याला ओळखतो. तो कॉलेजमध्ये रत्नागिरीला होता, मी तोपर्यंत माजी खासदार झालो होतो. एक टर्म खासदारकीची झाली होती आणि त्यानंतर सिद्धेश तिकडे मला वाटतं शिकायला होता. मी त्याच्या वडिलांना शब्द दिला होता की साहेब, त्याचा एक भाऊ रत्नागिरीमध्ये जरी माजी खासदार झाला असेल तरी त्याला काही अडचण येऊ देणार नाही, आणि म्हणून मी तिकडे तेव्हा तशी आमची ओळख तिकडे सुरू झाली. पण सिद्धेश एवढा चांगला बोलतो आणि एवढं सगळं चांगलं काम आपण युथ फोरमच्या माध्यमातून करताय, खरोखरच बघून मला फार समाधान वाटलं की असे कार्यक्रम म्हणजे फार आता क्वचित कुठेतरी असे कार्यक्रम कुठेतरी घेत असतो आणि युथ फोरममध्ये आपण ह्या कार्यक्रमाबद्दल विचार करून तो इम्प्लिमेंट केला. युथ फोरमच्या माध्यमातून आपण वेगवेगळे उपक्रम घेतच असाल, त्यांच्यामध्ये वेगळी शंका नाही, पण हे कार्यक्रम असे घेणं, रांगोळी स्पर्धा घेणं, वेगवेगळ्या उपक्रमामध्ये युवकांना इन्व्हॉल्व्ह करणं ही काळाची गरज आहे. कार्यक्रम किती मोठा आहे किती लहान आहे तो महत्वाचा नाही, कार्यक्रम कुठला आहे तो महत्वाचा आहे, त्याच्यामध्ये किती टीमवर्क लागलं. आज जे माझ्यासमोर सगळे तरुण मला दिसत आहेत, खरोखरच मनाला समाधान वाटलं की आज ह्या स्टँडर्डची जी काही कामं असतील किंवा उपक्रम असेल ते आपण सगळीकडे राबवत आहोत. राजकीय लोक कार्यक्रम घेणं हे वेगळं आहे आणि युथच्या माध्यमातून हे सगळे उपक्रम आपण जे राबवत आहे ते वेगळे आहे, त्याला स्टँडर्ड वेगळं आहे, ज्याचा उल्लेख आता सिद्धेशने त्याच्या मनोगतात केला. मला खरोखरच तुमचं कौतुक आहे. राजकारण येत जात असतं, कोणतरी जिंकत असतो, कोणतरी हरत हरत असतो, पण आपली तरुण पिढी काय करते ना त्याच्यावरती आपलं भविष्य अवलंबून असतं.
मी सगळे उतार चढाव बघितलेले आहेत, हारजीत बघितलेली आहे, पण ह्या वयामध्ये जे तुम्ही करताय ना ते मी माझ्या वयात, तुमच्या वयाचं जेवढं होतं तेव्हा मी करत नव्हतो. आणि आजच्या ह्या सगळ्या तरुण मंडळीला आपल्याकडून ह्या युथ फोरम देवगड करून खरोखरच एक एक्झाम्पल आपण सेट केलं, एक उदाहरण आपण सेट केलं की तरुणांनी काय करावं, वेळ वाया न घालवता कुठल्या वेळ कुठल्या गोष्टीमध्ये वेळ घालवावा. म्हणून मी युथ फोरम देवगडचं मनापासून तुमचं कौतुक करतो, तुमचं अभिनंदन करतो की आपण हे सगळे उपक्रम घेत असताना आपण समाजाची बांधिलकी जपताय, आपण जे उपक्रम कुठे ना कुठेतरी आपल्याला वाटत होतं संपत चाललेले आहे त्याच्यावर आपण लक्ष देऊन हे सगळं काम करताय. मी मनापासून आपल्याला खरोखरच आपलं कौतुक करतो, आपलं अभिनंदन करतो, आपल्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आणि आपण सगळे तरुण ह्या वयामध्ये शिवसेना जेव्हा संघटना सुरू झाली होती सिद्धेश, तेव्हा आमचे साहेब नारायण राणे साहेब तुमच्याच सगळ्या वयाचे होते आणि आता मी शिवसेनेत आहे तर वेगळं काही सांगायची काही गरज नाही. जी सुरुवात झाली तरुणांची, जी सुरुवात झाली तरुणांची संघटना म्हणजे शिवसेना, बरोबर ना? आणि सोळाव्या वर्षी साहेबांनी जे काही सभासदाचा फॉर्म भरला तो शिवसेनेचा भरला आणि त्यानंतर इतिहास तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे राणे साहेबांचा. तर आपण हे सगळे तरुण आहात, आपल्या पुढच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देत असताना खरोखरच काम करण्याची संधी आणि तुम्हाला योग्य दिशेने आपल्याला जर संघटनेचा वेळ असेल, मला असं लक्षात आलं तुम्हाला हे फोरम आणि या फोरमचं काम करत असताना आपल्याला एक संघटनेचा वेळ आहे, तेच वेळ जर आपण शिवसेनेसाठी वापरलं तर त्याचा एक वेगळा आउटपुट तुम्हाला मिळेल, सामाजिक दृष्टिकोन आपल्याला मिळेल आणि लवकरात लवकर या सगळ्या युवकांना एक आकार येईल. आज बघा, राणे साहेबांनी तेव्हा एकोणीसशे नव्वद मध्ये सुरुवात केली या जिल्ह्यामध्ये. आज ती जी टीम होती त्यांच्यातले जिल्हा परिषद अध्यक्ष झाले, त्यांच्यापैकीच कोणतरी पंचायत समितीला सभापती झाला, कोण नगराध्यक्ष झाला, वेगवेगळ्या स्तरावर कोण माजी आमदार झाले, राजन तेली साहेब नंतर माजी आमदार झाले. मला वाटतं जीजू उमरकर कधी आमदार नाही झाले, झाले एम एल सीला झाले, एम एल सीला. हे सगळे तरुण त्या काळातले, मी यांना पटेल साहेब इकडे बसले त्यांना मी लहानपणापासून त्यांना मी बघतोय. तुम्हाला जर योग्य मार्गदर्शन आणि योग्य दिशा जर आपल्याला हवी असेल तर शिवसेनेसारखी दुसरी संघटना तुम्हाला मिळूच शकत नाही, एवढं मी तुम्हाला आज या निमित्ताने सांगतो. आज काय राजकीय भाषण करायचं नव्हतं, आज तुम्ही बोलवलं आणि शिवसेनेमध्ये आम्ही जोरात कामाला आता लागलेलो आहे, उतरलेलो आहे आणि एवढे सगळे तरुण माझ्यासमोर दिसले आणि तरुणांना वेड कुठला आहे तर शिवसेनेचा आहे, धनुष्यबाणाचा आहे. आणि तोच धनुष्यबाण स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी आपल्याला दिला आणि आपण तेच घेऊन आज मैदानात उतरलेलो आहे. मला अतिशय मनापासून आवडेल जर आपल्यापैकी अनेक जण या संघटनेमध्ये काम करतील, योग्य संघटनेमध्ये भाग घेतील, मला खरोखरच मनापासून आवडेल. पण तो भाग वेगळा, त्याच्यासाठी मी नंतर कधीतरी सभासदाचा फॉर्म घेऊन येईल, पण आजची ती वेळ नाही. आज आपण सगळ्यांनी मला इथे बोलवलं, उशिरा का असेना मला इथे हे सगळं बघायची संधी मिळाली, सिद्धेशला आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना भेटायची संधी मिळाली. आपण असंच काम करत राहा. माझा कुठे खारीचा वाटा तुला जेव्हा वाटेल तेव्हा तुला काही वेगळं सांगायची काही गरज नाही, मी तुझाच माणूस आहे. कधी तुमच्या या युथ फोरम देवगडमध्ये मला एक सभासद केला तरी माझी काय हरकत नाही, मी सभासद होऊ शकतो, अनेक ठिकाणी मी सभासद आहे आणि मला घेतल्यावर फायदाच होईल भाऊ. सिद्धेशला माहिती आहे आपला कलर रत्नागिरी बघितलाय त्यांनी, म्हणून आपल्याला घेतला तर फायदाच आहे. मी तुमचा युथ फो-, फोरम देवगडचा एक भाग म्हणून समजा आणि मला कधी हक्काचा माणूस म्हणून, हक्काचा भाऊ म्हणून मला कधी बोलवा, मी तुमच्या हाकेला हो दिल्याशिवाय राहणार नाही. एवढा आज मी या निमित्ताने आपल्याला शब्द देतो. परत एकदा कार्यक्रमाला उशीर झाला, थोडा पोचायला उशीर झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आपण माझं स्वागत केलं, माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचं मान सन्मान स्वागत केलं, त्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.